कुणाला मंत्रिपद मिळालं तर कुणाला राज्यमंत्रीपद, पण अनेक असे आमदार होते जे महामंडळ आणि समित्यांच्या प्रतीक्षेत होते. अखेर विधानसभेच्या समित्यांची घोषणा करण्यात आली असून त्याचे प्रमुख आणि सदस्य यांची यादीही समोर आली आहे. आमदारांसाठी या समित्या फार महत्त्वाच्या मानल्या जातात. तर पाहूयात कोणाला कोणत्या समितीचं प्रमुखपद मिळालं आहे. अंदाज समितीच्या प्रमुखपदी शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांना संधी मिळाली आहे. महत्त्वाची असलेल्या लोकलेखा समितीच्या प्रमुखपदी काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार, सार्वजनिक उपक्रम समितीच्या प्रमुखपदी भाजपचे आमदार ॲडव्होकेट राहुल कुल, पंचायत राज समितीच्या प्रमुखपदी भाजपचे आमदार संतोष दानवे, रोजगार हमी योजना समितीच्या प्रमुखपदी राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके, उपविधान समितीच्या प्रमुखपदी राष्ट्रवादीचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, अनुसूचित जाती कल्याण समितीच्या प्रमुखपदी भाजपचे आमदार नारायण कुचे, अनुसूचित जमाती कल्याण समितीच्या प्रमुखपदी राष्ट्रवादीचे आमदार दौलत दरोडा, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती कल्याण समितीच्या प्रमुखपदी शिवसेनेचे आमदार सुहास कांदे, महिला बाल हक्क आणि कल्याण समितीच्या प्रमुखपदी भाजपच्या आमदार मोनिका राजळे, इतर मागासवर्गीय कल्याण समितीच्या प्रमुखपदी भाजपचे आमदार किशन कथोरे, अल्पसंख्याक कल्याण समितीच्या प्रमुखपदी शिवसेनेचे आमदार मुरजी पटेल, मराठी भाषा समितीच्या प्रमुखपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आशुतोष काळे यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. विधानसभा विशेषाधिकार समितीच्या प्रमुखपदी शिवसेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकर, विनंती अर्ज समितीच्या प्रमुखपदी विधानसभा उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे आमदार अण्णा बनसोडे, आश्वासन समितीच्या प्रमुखपदी अपक्ष आमदार रवी राणा, नियम समितीच्या प्रमुखपदी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, सदस्य अनुपस्थिती समितीच्या प्रमुखपदी राष्ट्रवादीचे डॉक्टर किरण लहामटे, अशासकीय विधेयक आणि ठराव समितीच्या प्रमुखपदी शिवसेनेचे आमदार चंद्रदीप नरके, सभागृहाच्या पटलावर कागदपत्र ठेवण्याबाबत तथ्य समितीच्या प्रमुखपदी उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, सदस्यांचं वेतन आणि भत्ते याबाबत संयुक्त समितीच्या प्रमुखपदी उपमुख्यमंत्री अजित पवार, ग्रंथालय समितीच्या प्रमुखपदी विधान परिषद सभापती राम शिंदे, सहसमिती प्रमुख म्हणून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आमदार निवास व्यवस्थापन समितीच्या प्रमुखपदी सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि भाजपा आमदार शिवेंद्र राजे भोसले, आहार व्यवस्था समितीच्या प्रमुखपदी शिवसेनेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, धर्मादाय खासगी रुग्णालयांची तपासणी करण्याच्या संदर्भातील समितीच्या प्रमुखपदी विधी आणि न्याय राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांची नेमणूक करण्यात आली आहे. अशा प्रकारे लोकलेखा समितीचं प्रमुखपद सोडता इतर सर्व समित्यांचं प्रमुखपद हे सत्ताधारी आमदारांना देण्यात आलेलं आहे. महत्त्वाची लोकलेखा समिती वडेट्टीवार यांना दिल्याने त्याची देखील चर्चा रंगली. तर विद्यमान सदस्यांचे वेतन भत्ते आणि माजी सदस्यांचं निवृत्ती वेतनाबाबत गठीत करण्यात आलेल्या संयुक्त समितीच्या प्रमुखपदी वित्तमंत्री अजित पवार हे असणार आहेत. त्यामुळे आमदारांच्या वेतनाबाबत आणि माजी आमदारांच्या पेन्शनबाबत अजित पवार हे निर्णय घेतील. एकूणच या यादीविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा.